डोळं झाकून लावण्यासारखी एकमेव ऊसाची जात म्हणजे को शहाऐंशी शून्य बत्तीस, को शहाऐंशी शून्य बत्तीस, को eighty six zero thirty two. आडसालीला चालते, पूर हंगामाला चालते, सुरू हंगामाला चालते, खोडव्याला चालते. बारा महिन्यांनी तोडला तरी चालतो, चौदा महिन्यांनी तोडला तरी चालतो, सोळा महिन्यांनी तोडला तरी चालतो. तुरा उशिरा येतो, तुरा उशिरा येतो किंवा येत नाही. फुटवा चांगला आहे, रिकव्हरी जेवढा लेट तोडाल तेवढी रिकव्हरी एक नंबर आहे. साधारणपणे चौदा महिन्याच्या पुढे जर तोडला तर बारा, साडेबारा, तेरा टक्केपर्यंत रिकव्हरी देऊ शकतो असा ऊस आहे. लवकर तोडला तर साडे अकरा ते बाराच्या आसपास रिकव्हरी देऊ मिळू शकते असा ऊस आहे. त्यामुळं आडसालीमध्ये सगळ्यात बेस्ट ऊसाची जात को शहाऐंशी शून्य बत्तीस, को शहाऐंशी शून्य बत्तीस. आता अलीकडच्या काळात निघालेल्या पीडीएन पंधरा झिरो बारा आणि पीडीएन तेरा डबल झिरो सात ह्या जाती सुद्धा आडसाली पूर हंगाम सुरूला शिफारस आहेत, म्हणजे तिन्ही हंगामाला शिफारशीत आहेत. पण अजून म्हणावा असा स्टडी त्यावरती झालेला नाही. विद्यापीठाची शिफारस आहे, पण आमच्या भागामध्ये कशी चालते हे बघावं लागेल. पण तात्पुरतं लिहून ठेवायला हरकत नाही. पीडीएन पंधरा झिरो बारा लेट आडसाली म्हणा, उदाहरणार्थ ऑगस्ट सप्टेंबर मध्ये लेट आडसाली म्हणू शकतो. त्या ठिकाणी पीडीएन पंधरा झिरो बारा आणि तेरा डबल झिरो सात ह्या आडसालीला चालणाऱ्या जाती आहेत. दुसरा हंगाम आहे आपल्या दृष्टीनं महत्वाचा पूर हंगाम. या पूर हंगामामध्ये चालणाऱ्या ऊसाच्या जातीमध्ये एक नंबरला परत येईल को शहाऐंशी शून्य बत्तीस, को शहाऐंशी शून्य बत्तीस एक नंबरला आहे. त्याचबरोबर पीडीएन पंधरा झिरो बारा इथं चांगल्या पद्धतीनं सूट होऊ शकेल. याला शहाऐंशी शून्य बत्तीसच्या बरोबरीने रिकव्हरी आहे, दोनशे पासष्टच्या बरोबरीने उत्पादन आहे, सरळ वाढणारा ऊस आहे, लोळण्याचं प्रमाण कमी आहे, कांडीवरती थोडंसं मेणाचं प्रमाण आहे. असा पीडीएन पंधरा झिरो बारा आपल्या भागामध्ये वरदान ठरू शकतो. याची रिकव्हरी आम्ही चेक केलेली आहे. एक नंबर रिकव्हरी असणारा, एक नंबर उत्पादनाला असणारा, फक्त यामध्ये एकच थोडासा दोष आहे, तो म्हणजे थोडासा फुटवा कमी आहे आणि तो फुटवा थोडासा उशिरा निघतो. साठ पासष्ट दिवसानंतर फुटवा निघतो, पण जो काही फुटवा निघाला त्याचं मिनेबल केन मध्ये कन्व्हर्जन होतं, म्हणजे फुटवा निघालेल्या प्रत्येक कोंबाचं ऊसात रूपांतर होतं. जरी शहाऐंशीच्या तुलनेमध्ये फुटवा कमी असला तर पीडीएन पंधरा झिरो बारा पूर हंगामामध्ये आपल्याला वरदान ठरेल. शहाऐंशी शून्य बत्तीस तर आहेच. आपण लावत आहात व्ही एस I आठ हजार पाच. व्ही एस I आठ हजार पाच ज्या संस्थेमध्ये आम्ही शिकलो, आमच्या संस्थेची ऊसाची जात आहे. एकवीस वर्ष व्ही एस I ला मी पण होतो. परंतु या जातीमध्ये अलीकडच्या काळामध्ये मर्यादा यायला लागलेल्या आहे. पहिली मर्यादा खोडव्यामध्ये कानी, स्मट. मगाशी एका कुणाच तर स्टाफचा प्रश्न होता, खोडव्यामध्ये स्मटचं प्रमाण वाढत आहे, कानीचं प्रमाण वाढत आहे. त्याला इंग्रजीमध्ये V smut, whip smut of sugar cane म्हणतात. स्मट म्हणजे माणसाला पूर्वी आलेला कोरोना रोग.
स्मट म्हणजे कॅन्सर, याला बाजारामध्ये औषध नाही. काणीची बेटं दिसल्यानंतर उपटून काढण्याशिवाय पर्याय नाही आणि चार वर्षातून बेन बदल करण्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे आठ हजार पाचशे लागण करत असताना आपल्याला काणी येणार हे गृहीत धरून लावायचं असेल तर लावावं लागेल. आठ हजार पाचच्या पुढे प्रश्नमार्क आहे. आणि ज्या काही आता जाती आहेत त्यामध्ये रिकव्हरीचं प्रमाण सुद्धा थोडंसं खाली आहे. उदाहरणार्थ शहाऐंशी शून्य बत्तीस साडेबारा तेरा टक्के किंवा बारा टक्के रिकव्हरी देत असेल तर ही अकरा साडे अकराच देते. त्यामुळे रिकव्हरी कमी असल्यामुळे आठ हजार पाचला प्राधान्य थोडंसं खाली ठेवायला हरकत नाही. पण ही जात सुद्धा व्ही एस I आठ हजार पाच आपल्या भागामध्ये चांगली चालते म्हणून मी त्याचा उल्लेख या ठिकाणी करेन. वाड्याला ऊस जास्त असल्यामुळे लोळण्याचं प्रमाण जास्त आहे आणि चार महिन्यानंतर ऊस जगण्याचं प्रमाण कमी आहे, ऊस मरण्याचं प्रमाण जास्त आहे. त्यामुळे मिलेबल केन कमी मिळतात. एकरात चाळीस हजार ऊस मिळत नाही, चौतीस पस्तीस हजारच्या वरती संख्या मिळत नाही. त्यामुळे आठ हजार पाच जरी मी म्हणत असलो तरी त्याला थोड्याशा मर्यादा आहेत असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. अजून एक ऊसाची जात आहे ती म्हणजे पीडीएन तेरा डबल झिरो सात.